ही भिंती बांधल्याच्या नंतर आपली आठवण म्हणून शिवाजी महाराजांनी समोर देवळाच्या समोर एक वटवृक्षाचं झाड लावलेलं आहे.
त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना दृष्टांत दिला, त्यानुसार राजकोट किल्ला.
गुहेतून जाण्याचा प्रयत्न केला होता. मायबाप रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. Armari Maratha या तुमच्या चॅनलवरती तुम्हा रसिक जनांचं स्नेहपूर्वक स्वागत. मायबाप हो, आज मी आलो एका ऐतिहासिक ठिकाणी. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही मालवणची भूमी. या मालवणच्या भूमीचे अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, भरपूर व्हिडिओ पाहिले असतील ज्यामध्ये मालवणची माहिती तुम्हाला मिळाली असेल. परंतु आज मी तुम्हाला या ऐतिहासिक मालवणच्या संदर्भातली माहिती विशेष पद्धतीने सादर करणार आहे. माझे एक बंधू समान असलेले माझे मित्र अमित वेंगुर्लेकर आज या ठिकाणी माझ्याबरोबर आलेले आहेत, ज्या आपल्याला न माहीत असलेल्या गोष्टी आज आपल्याला सांगणार आहेत. माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसतोय तो सिंधुदुर्ग किल्ला आणि या सिंधुदुर्ग किल्ल्यापासूनच आज आपण सुरुवात करतोय. त्याची प्रतिष्ठापना कशी झाली किंवा किल्ल्याच्या बांधकामाच्या पूर्वी काय झालं, छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने ही मालवण भूमी कशी पवित्र झाली, पावन झाली, ते सगळं आपण आज जाणून घेणार आहोत. आणि मालवण तालुक्यातील काही ज्या ऐतिहासिक गोष्टी आहेत त्या आज आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि ते सुद्धा आज आपण आपल्या अमित वेंगुर्लेकर म्हणून जो माझ्या मित्राकडून आज आपण इतिहास जाणून घेणार आहोत या सगळ्या गोष्टींचा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. या व्हिडिओला लाईक व शेअर करून तुमचं चॅनल Armari Maratha हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, ही तुम्हाला विनंती आहे.
आपण आता उभे आहोत हे sindhudurg जिल्ह्यातील malvan तालुक्याच्या दांडी बीच या ठिकाणी उभे आहोत आणि इथून काही अंतरावरतीच सिंधुदुर्ग किल्ला, जो शिवाजी महाराजांचा आवडता किल्ला, जिथे शिवाजी महाराजांनी पहिले जे बेट होतं त्या बेटावरती पहिले आल्याच्या नंतर त्यांच्या तोंडातून ही वक्तव्य आले होती, 84 बंदरे ऐसा बंदर नाही, असं त्यांच्या तोंडात वाक्य होती. त्यांच्या हा किल्ला बांधत असताना अनेक अडचणी येत होत्या त्या किल्ला बांधत असताना, तर तेव्हा सगळं ते दैवी होतं. शिवाजी महाराज हेच स्वतः एक दैवी अवतार होते. तर त्यांना असं एक दृष्टांत म्हणा किंवा त्यांना समजलं तर त्यांनी त्याप्रमाणे आता आपण ज्या वस्तूजवळ उभे आहोत तर हे तुम्हाला पाषाण दिसत आहे, तर ह्याची जी मला माहिती आहे ती मी तुम्हाला सांगतो की ह्या पाषाणामध्ये शिवाजी महाराजांनी सिंधुदुर्ग किल्ला बांधत असताना सर्वात पहिली पूजा जी केली ती ह्या ठिकाणी केली, ह्या पाषाणामध्ये केली. आणि ह्या पाषाणाला म्हणतात मोरयाचा धोंडा. त्याचं कारण असं की तुम्ही आता बघू शकता की हे जे आहे बघा, ह्या पांडवकालीन आहे, हा पाषाण जो आहे हा पांडवकालीन आहे. तुम्ही आता काही गोष्टी बघत असाल तर त्या कोणी कोरलेल्या नाही आहेत किंवा कोणी आर्किटेक्टने असं केल्या नाहीत, ह्या नैसर्गिक झालेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता की आता हा गणपती बाप्पाचा हा पूर्ण हे आता पूजा केलेली आहे. ही गणपती बाप्पाची सोंड आहे, ही बघा, हे पूर्ण गणपती बाप्पाचं आपल्या पूर्ण इथे चित्र आहे. हे बघा, हे बघू शकता तुम्ही.
हे इथे गणपती बाप्पाचं पूर्ण हे चित्र आहे. ह्याच्या बाजूला हे बघा, हा चंद्र आहे, चंद्राची कोर आहे. हे बघा, बघू शकता,
हा
चंद्राची कोर आहे. हा गणपती बाप्पा आहे. दादा जरा झूम करा.
हो केलं.
हा, त्याच्याच बाजूला इथे काही अंतरावरती नंदी आहे. हा नंदी आहे. त्याच्याच बाजूला ही पावलं आहेत, ही बघा. आणि त्याच्याच बाजूला इथे शिवपिंड आहे. ही शिवपिंड आहे, ही बघू शकता तुम्ही, ही शिवपिंड आहे. तुम्ही आता बघितलं असेल की ह्या पाषाण तुम्ही जो आता बघताय तर ह्याला किती दैवी महत्त्व आहे ह्याचं. जिथे स्वतः साक्षात शिवाजी महाराज आले, त्यांनी पूजा केलेली आहे. जो सिंधुदुर्ग किल्ला बांधताना काही अडीअडचणी येत होत्या आणि तेव्हापासूनची त्यांची जी परंपरा आहे ती स्थानिक लोकांनी तशीच एक ठेवलेली आहे. याबद्दल विशेष एक कौतुक वाटतं. आणि हीच आमच्या कोकणच्या लोकांची खासियत आहे की देवाधर्माला एक मानणारे, सगळं काही म्हणजे व्यवस्थित आपल्या परंपरेला ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये कुठलीही तडजोड न करता त्या गोष्टी विधिवत चालू ठेवण्याची ही कोकणच्या लोकांची खासियत आहे.
अमित दादा, आता आपण सिंधुदुर्ग किल्ला आणि मोरियाच्या धोंड्यासमोर उभे आहोत. आता यानंतर या संदर्भातलं म्हणजे सिंधुदुर्ग किल्ल्याच्या संदर्भातलं किंवा छत्रपतींच्या या पदस्पर्शाने पावन झालेल्या malvan भूमीचा आणखी आपण कोणता भाग बघणार आहोत की जो साक्ष देणाऱ्या अशा गोष्टी आहेत, त्या कुठल्या गोष्टी आहेत त्या जरा सांगा ना.
या सांगतो दादा. तसा आपण आता सिंधुदुर्ग किल्ला तर बरेच जणांनी परिचित असेल आणि त्या मोर्याच्या धोंड्याचा आपण काही थोडीफार माहिती घेतली. त्याप्रमाणे आता ह्याच्यानंतर आपण इथून काहीच अंतरावरती असणारा राजकोट किल्ला, जो तर तो राजकोट किल्ला आणि त्या राजकोट किल्ल्यानंतर इथून 7 किलोमीटरवरती Oajhar फाटा आहे. तर सिंधुदुर्ग किल्ल्यावरती एक भुयारी मार्ग आहे. त्यावेळेला शिवाजी महाराजांच्या काळामध्ये त्यांचे अनेक गड किल्ले आहेत.
आपण
हे बघतो की महाराजांच्या अनेक सह्याद्रीमध्ये गड किल्ले जे आहेत त्यापैकी काही jaldurg आहेत. जसा हा सिंधुदुर्ग jaldurg आपला आहे, विजयदुर्ग एक आहे. तसंच ह्या जलदुर्गांची खासियत अशी म्हणजे महाराजांचं त्यावेळचं खरोखरच ती दूरदृष्टी म्हणा किंवा त्यांचा एक आर्किटेक्ट म्हणा, तर पाण्याच्या समुद्रांच्या अजस्र लाटांच्या बरोबर मधोमध तो किल्ला बांधलेला आहे. तर त्या किल्ल्यावरून एक भुयारी मार्ग जातो, जिथून अशी आख्यायिका आहे की शिवाजी महाराज आणि काही त्यांचे हे स्वतः त्या त्या स्पॉटपर्यंत जायचे, कारण अनेक शत्रू असतील काही असतील तर त्यांच्यापासून धोका टाळण्यासाठी किंवा त्यांचे ह्या संदर्भातले अनेक असे भुयारी मार्ग असतात, चोरवाटा असतात. तसा ह्या किल्ल्यावरचा एक भुयारी मार्ग आहे. तो इथून 7 ते 8 किलोमीटरवरती एक Oajhar फाटा म्हणून एक गाव आहे. तर त्या Oajhar फाट्यावरती तो भुयारी मार्ग बाहेर पडतो. आणि तिकडची खासियत म्हणजे अशी की तिथे ब्रह्मानंद स्वामींची समाधी आहे आणि महाराज स्वतः त्या तिथे त्या ठिकाणी जायचे. आणि तिथूनच काही अंतरावरती kandalgaon म्हणून गाव आहे, एक 1.5 किलोमीटरवरती असेल. तिथे सुद्धा शिवाजी महाराजांची रामेश्वराची एक मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे. तिथे स्वतः शिवाजी महाराज गेले होते. आणि जसं ह्या ठिकाणी महाराजांनी नवस केला होता किंवा जे काही तिथे बोलणं केलं होतं त्याप्रमाणे शिवाजी महाराजांनी त्याही ठिकाणी स्वतः जाऊन तिथे रामेश्वराच्या चरणी त्यांनी माथा टेकला होता. आणि ती जी घुमटी आहे जिथे आपण जाणार आहोत ती घुमटी अशी आख्यायिका आहे की महाराजांनी स्वतः बांधलेली आहे त्या मंदिरातली. आणि त्या मंदिराच्या बाहेर आल्याच्या नंतर एक्झॅक्ट समोर काही पावलांवरती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या हाताने वडाचं झाड लावलेलं आहे. असं म्हणतात की वडाच्या झाडाची लाईफ ही हजारो हजार वर्ष तरी कमीत कमी असते. तसं त्याप्रमाणे त्यांनी ते वडाचं झाड लावलं आहे जे आजही आहे. आणि त्याची एक चांगली ओळख राहावी म्हणून आपले या भूमीतले आणि त्या kandalgaonचे सुपुत्र सन्माननीय श्री नारायणराव राणेसाहेब यांनी त्या झाडाच्या बाजूला शिवाजी महाराजांचा एक सुंदर असा पुतळा उभारलेला आहे. तर या गोष्टी आपण पुढे बघणार आहोत. राजकोट किल्ला भुयारी मार्ग जेथे बाहेर पडतो, किल्ल्यावरती सगळेच जण जाणतात, गाईड तिथे असतात, परंतु गाईड हे कधी कधी सांगत नाही की हा मार्ग कुठे बाहेर पडतो किंवा त्या मार्गाची तुम्हाला माहिती समजत नाही. तर ते या निमित्ताने आपण एक मी छोटासा प्रयत्न करतो की राजकोट हा आहे राजकोट किल्ला जो नव्याने आता बांधलेला आहे आणि इथे एक बुरुज होते. जसं तुम्ही किल्ल्याच्या उजव्या बाजूला बघू शकता की सिंधुदुर्ग किल्ला आपला जो आहे महाराजांचा, तसंच त्याचं एक हे म्हणून इथे फक्त बुरुज होते आणि तो आता इथे नव्याने हा किल्ला स्वरूपी उभारण्यात आलेला आहे.
राजकोट किल्ल्याच्या प्रवेशद्वारालाच शूर आपले मराठा शूर सैनिक आपल्याला बघायला मिळतात. बघा, सुंदर मूर्त्या अशा त्यांनी बांधल्या आहेत या शूर मराठ्यांच्या. आणि हे सुंदर असं जांभ्या दगडाचं सुंदर प्रवेशद्वार आपल्याला बघू. मध्ये गेल्यानंतर एक जुना वटवृक्ष म्हणजे जे वडाचं झाड आहे ते आपल्याला बघायला मिळतं. आणि हे खूप जुनं असं वडाचं झाड आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी छानपैकी अशी आरास बांधली आहे त्या वडाच्या झाडाला. आणि एक प्रकारे दैवी शक्ती अशी प्राप्त झालेली आहे या झाडापासून. आणि त्याच्या बाजूलाच एक सुंदर मंदिर आहे, ते मंदिर आपण बघणार आहोत.
महापुरुष
महापुरुषाचं ना. याच राजकोट किल्ल्याच्या परिसरामध्ये एक सुंदर असं श्री महापुरुषाचं मंदिर आहे, त्या मंदिराचं आपण दर्शन घेऊया.
अगदी सिंधुदुर्ग किल्ल्याच्या समोरच आपल्याला हे राजकोट किल्ला पाहायला मिळतो.
मालवणवरून येताना इथपर्यंत हा 5 किलोमीटरपर्यंत आहे आणि हाच रस्ता इथून पुढे देवगड साईडला जाताना जे रामेश्वराचं मंदिर सांगितलं, जिथे आता आपण ह्यानंतर जाणार आहोत, ते इथून 3 किलोमीटरवरती आहे.
बोलणार आहे.
हो, आणि इथून जाताना सुरुवात.
chhatrapattishivajimaharaj यांचा ऐतिहासिक सिंधुदुर्ग किल्ला ते Oajhar शिवकालीन भुयारी मार्ग असं हे बोर्ड आहे. आणि आता आपण चाललो आहोत ते श्री ब्रह्मानंद स्वामींच्या समाधीकडे आणि तिथेच जो भुयारी मार्ग आहे तो सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. कारण अगदी डोळ्याची पारणं फिरत आहेत. मोठमोठे वटवृक्ष, तसेच झाडीची वाट, अशी वाट आपण उतरत त्या ब्रह्मानंद स्वामींच्या समाधीकडे जातो.
शांत शांत.
आता आपण समोर पाहतोय ते चवदार अशा गोड पाण्याचं कुंड आहे. स्वामींच्या समाधीच्या अगदी खालच्या बाजूलाच हे सुंदर असं पाणी आहे बघा, स्वच्छ आणि निर्मळ आहे एकदम आणि गोड पाणी आहे. आजूबाजूचा असलेला निसर्गरम्य असा परिसर आणि हिरव्या वनराईंनी नटलेला ही सुंदर जागा. आणि जाणार आहोत ब्रह्मानंद स्वामींच्या समाधीकडे. चला तर जाऊया, स्वामींची समाधी पाहूया. या ठिकाणी ब्रह्मानंद स्वामींनी समाधी घेतली होती. ही ती समाधी आहे आणि त्याच्याच पुढे शिवलिंग आहे. ज्या ठिकाणी ब्रह्मानंद स्वामी आराधनेला बसायची किंवा नामस्मरणाला बसायची ती ही जागा आहे. त्याच्याच बाजूलाच एक सुंदर अशी पिंडी आहे आणि हे आहेत आपले ब्रह्मानंद स्वामी.
आणि लेफ्ट साईडला ती गुहा बाहेर पडते ती बाजूला.
आता या स्वामींच्याच समाधीस्थळाकडून आपण डाव्या बाजूला जातो. जी गुहा जिथून छत्रपती शिवाजी महाराजांच्या sindhudurg किल्ल्यावरती भुयारी मार्गाने जाता येत असे, ते आता गुहेकडे आपण चाललो आहोत. रसिक प्रेक्षक हो, अगदी या जागेवरती येऊन मला खूप समाधान मिळालं, कारण हा परिसर जो आहे तो हिरव्यागार वनराईने नटलेलाच आहे. मोठमोठी झाडं आहेत, परंतु एवढी शांतता इथे. बाजूनेच असा मेन रोड आहे, परंतु हा जो परिसर आहे तो एकदम शांतमय असा परिसर आहे. ब्रह्मानंद स्वामींनी येऊन समाधी घेतली होती, त्याचं कारण काय असू शकेल तर मी ते सांगतो तुम्हाला. बघा, 8 किलोमीटर अंतरावर, इथून 8 किलोमीटर अंतरावरती sindhudurg किल्ला आहे आणि तो किल्ला भर समुद्राच्या पाण्यामध्ये आहे आणि त्या किल्ल्यावरून या इथे भुयारी मार्ग यायचा, या भुयारी मार्गाचा उपयोग होत होता. आणि महाराष्ट्र ही संतांची भूमी आणि kokan ही परशुरामाची भूमी असली तरी इथे बऱ्याच सद्गुरूंचं वास्तव्य या kokan भूमीत आहे. म्हणजे आपण म्हटलं तर टेंबेस्वामी महाराज किंवा गगनगिरी महाराज किंवा आमचे कणकवलीचे भालचंद्र महाराज असे भरपूर सद्गुरू या कोकणाच्या भूमीने पाहिलेले आहेत. आणि तरी हो मित्र, आमचे हे ब्रह्मानंद स्वामी या स्थळी येऊन का थांबले होते? कारण ही समोर आपल्याला जी दिसते आहे ती गुहा आहे आणि ही गुहा थेट सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये जाते असं म्हटलं जातं. आता सध्या ती गुहा बंद करण्यात आली आहे याने, कारण या काही फिरंग्यांनी म्हणजे फॉरेनर लोकांनी पुरातत्व खात्याची परवानगी घेऊन या गुहेतून सिंधुदुर्ग किल्ल्यावर जाण्याचा प्रयत्न केला होता, परंतु काही अंतरावरती गेल्यावरती त्यांचा थोडासा दम घुटल्यासारखा झाला म्हणून ते परत आले, अशी आख्यायिका आहे आणि ते वास्तव आहे, सत्य आहे ते. तर ही गुहा थेट 8 किलोमीटर भुयारी मार्गातून सिंधुदुर्ग किल्ल्यावरती जाते असा याचा इतिहास आहे. ही गुहा म्हणजे किल्ल्यावर जर परकीय आक्रमण झालं तर त्या गुहेच्या वाटेने आपलं सैन्य या गुहेच्या वाटेने येऊ शकत होतं, अशी याची ही प्रोव्हिजन होती. या गुहेचा अभ्यास पुरातत्व खात्यातील भरपूर संशोधकांनी केला असं म्हणूया. तर अशी ही पुरातन गुहा आज आपण या ठिकाणी पाहतो आणि ही सुंदर जागा, ज्या मोर्याच्या धोंड्याकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या हस्ते पूजा अर्चा झाली होती गणरायाची, तेथून मग शिवाजी महाराज kandalgaon रामेश्वराकडे गेले होते. त्या पवित्र भूमीकडे आता आपण चाललो आहे आणि तिथे सुद्धा शिवाजी महाराजांच्या हस्ते काय झालं किंवा तिथे शिवाजी महाराजांची पूजा, शिवाजी महाराजांनी रामेश्वराची पूजा करून कोणतं सांगणं केलं ते सुद्धा आता आपण तिकडे जाऊन पाहणार आहोत. क्या बात है, चल.
मंदिर येतं.
या, चालू करा.
तर आता आपण जे आलेलो आहोत ह्या शेवटच्या ठिकाणी आपल्या व्हिडिओच्या अंतिम टप्प्यात, जिथे आपण सुरुवात केली होती व्हिडिओला sindhudurg किल्ल्याच्या म्हणजे मालवणमधील दांडी किनारी जिथे मोर्याचा धोंडा होता तिथे महाराजांनी प्रथम पूजा केली होती sindhudurg किल्ला बांधताना. म्हणजे जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी 1664 साली sindhudurg किल्ल्याच्या उभारणीस सुरुवात केली होती, तर त्यावेळेला त्या किल्ल्याचं बांधकाम उभं राहत असताना पश्चिमेकडील तटाचं बांधकाम आहे ते काही केलं टिकत नव्हतं. आणि त्यावेळेला एक शिवाजी महाराज असे चिंताग्रस्त, ह्या ज्या आपण आता kandalgaonात उभे आहोत ह्या इकडच्या ह्या रामेश्वराचं तुम्ही मंदिर बघत आहात, तर ह्या रामेश्वरांनी छत्रपती शिवाजी महाराजांना दृष्टांत दिला. त्यानुसार छत्रपती शिवाजी महाराज इथे स्वतः आले, त्यांनी विधिवत पूजा अर्चा केली शिवशंभोची आणि त्यावर बांधली. आणि ती घुमटी बांधल्याच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या हस्ते वटवृक्षाची स्थापना केली, म्हणजे तिथे वटवृक्ष लावला. तर तो हा वटवृक्ष आणि ह्या ऐतिहासिक वटवृक्षाचं म्हणजे कल्पना करा, आज 350 375 वर्ष होऊनही हा वटवृक्ष किती डौलात उभा आहे. कारण वटवृक्षाची साधारणतः अशी आख्यायिका त्याचा कालावधी आहे, त्यांच्या जीवनाची म्हणजे तो वयोमर्यादा ही जवळपास 1001 वर्ष असते.
वयोमर्यादा.
त्याप्रमाणे हा जवळपास 375 वर्षाच्या आसपास हा वटवृक्ष उभा आहे आणि हा स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी लावलेला आहे. आणि त्याचीच आठवण म्हणून आपल्या ह्याच kandalgaonचे सुपुत्र आणि आताचे सध्याचे खासदार, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री श्री नारायणराव राणे साहेब यांनी हा इथे शिवाजी महाराजांचा सुंदर असा पुतळा उभारला.
सीएनजी झालं ना तर मस्त चालतं.
ओम नमः शिवाय.
तर आता आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आलो आहोत आणि तिकडे पुजारी काका, ह्या मंदिराचे जे पुजारी आहेत ते आपल्यासोबत आहेत. तर काका, मला तुम्हाला असं विचारायचं आहे की सिंधुदुर्ग किल्ल्याची जेव्हा बांधणी होत होती आणि त्याचा पश्चिमेकडील तटाचं काही बांधकाम पडत होतं, तर त्यावेळेला महाराज चिंताग्रस्त झाले होते आणि महाराष्ट्रांना दृष्टांत झाला होता तो ह्या श्रीदेव रामेश्वराचा झाला होता असं म्हटलं जातं.
हो हो, बरोबर. हां, होय, हो
आणि chhatrapattishivajimaharaj हे स्वतः या ठिकाणी येऊन त्यांनी जी घुमटी बांधली होती ती हीच का?
होय हो, हीच घुमटी आहे. ती बांधल्याच्या नंतर आपली आठवण म्हणून शिवाजी महाराजांनी समोर देवळाच्या समोर एक वटवृक्षाचं झाड लावलेलं आहे आणि ते झाड अद्याप तसं आहे.
हां हां.
समजलं का?
साधारण त्या झाडाला किती वर्ष झाली असेल तरी?
देव 350-400 वर्ष पूर्ण झालेले आहेत त्या झाडाला.
बरोबर.
आणि ती आठवण म्हणून आमचा रामेश्वर ह्या पालखी तरंगासहित 3 वर्ष पूर्ण झाली की चौथ्या वर्षी शिवाजी महाराजांच्या भेटीत सिंधुदुर्ग किल्ल्यावर जातात आणि तो 2 दिवसाचा कार्यक्रम असतो.
हां, जातात. अच्छा.
समजलं? आणि तिकडून किल्ल्यावरून शिवाजी महाराजांना भेट देऊन आल्याच्या नंतर दांडेश्वराजवळ देवाला परत ते उतरतात नेऊन.
हां हां
ते तिथे थांबल्याच्या नंतर लोकांची सगळी कामं झाली की त्याच मार्गे मौनीनाथ मंदिरात येतात.
हां
मंदिर आहे, तिथे येऊन देव थांबतात की तिथल्या लोकांची कामं पूर्ण झाली की त्याच मार्गे परत मौनीनाथ मेढा मौनीनाथ मंदिरात देव येऊन थांबतात.
हां. हां.
तिथे रात्र वसती देवाची की त्या तिथे थांबल्याच्या नंतर तिथे लोकांना महाप्रसाद दिला जातो.
अच्छा. हां हां हां
त्याच्यानंतर परत कुशेवाडा म्हणून आहे, कुशांचं जुनं घर, त्या कुशेवाड्यात लोकांना रात्रीच्या वेळी महाप्रसाद तिथे असतो आणि तो महाप्रसाद झाल्याच्या नंतर लोक मग घरोघर येतात.
हां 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 हां. अच्छा.
की दुसऱ्या दिवशी सकाळी परत त्या मौनीनाथ मंदिरात लोक जमा होतात.
अच्छा.
मौनीनाथ मंदिरातली कामं झाली की देव कुशेवाड्यात येतो, समजलं का?
हां. अच्छा.
आणि कुशेवाड्यात आल्याच्या नंतर रामेश्वरचे देव असतो तो आत ते घेऊन जाणार आणि तिथे देवाला बैठक घालून बसवलं जातं.
हां. हां. अच्छा.
ते ज्या ज्या ठिकाणी ते कुशे सध्या सुखवस्तीला आहेत त्या त्या ठिकाणून त्या 2 दिवसासाठी ते त्या कुशेवाड्यात जमा होणार आणि तिथली सगळी कामं आटोपली की मग बाजारपेठेत येऊन थांबतात देव दुपारी.
हां. अच्छा. अच्छा.
सोमवार बाजारपेठ रामेश्वर मांड की तिथे महाप्रसाद लोकांना चालू असतो.
हां. अच्छा.
महाप्रसाद झाल्याच्या नंतर संध्याकाळी मग 4 वाजता तिथून रामेश्वर मांडावरून निघाल्याच्या नंतर वाटेत थांबत थांबत देव येतात. प्रत्येक ठिकाणी भाविक थांबलेले असतात.
हां.
त्या ठिकाणी भाविकांना दर्शन दिल्याशिवाय देव पुढे येत नाही आणि ते असा तो कार्यक्रम चालू असतो आणि रात्रोपर्यंत देव मंदिरात येतात.
येत नाही. अच्छा.
छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीचा व्हिडिओ बनवण्याचं जे सुख मला मिळालं आहे आणि ते पाहण्याचं सुख तुम्हाला मिळतं आहे. मित्र हो, या व्हिडिओला लाईक व शेअर करून Armari Maratha हे तुमचं चॅनल तुम्हीच सबस्क्राईब करायचा आणि व्हिडिओ कसा वाटला मायबाप रसिक प्रेक्षक हो, गेले 4 तास अमित वेंगुर्लेकर, मी sudhirkomurlelar आणि समीर राऊत आम्ही तिघेजण 4 तास हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय. हा आमचा प्रयत्न तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओला लाईक व शेअर करून Armari Maratha हे यूट्यूब चॅनल तुमचं तुम्हीच सबस्क्राईब करायचं. धन्यवाद. जय हिंद.